तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत कोरडेवाडीमध्ये होलेरमाळावर आणि रातच्या पावसाने काय धुमाकूळ घातलाय ते आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे महागालचं बाळूमामाचं मंदिर आहे आणि आपण इकडं तुम्ही बघू शकता, तिकडे खाली खाली तिकडे पाण्याचे ढवं साचलेले आहेत आणि तिकडे पलीकडे त्या डागाडामध्ये नदी, तर त्या नदीचं पाणी खाली जाऊन रस्त्यावर डांबरीवर, तर डांबरीचा रस्ता किती फुटलाय, किती प्रेशरने पाणी होतं हे आता आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर चला बघू. गाडीचे ड्रायव्हर बबलू दुनगाव गाडी चालवित आहेत. वातावरण एकदम मस्त आहे मित्रांनो, पण टिपका टिपका थोडा थोडा चालूच आहे. शर्ट तिकडे जाऊन तिकडं बाळूमामाच्या मंदिराकडे एक गाडी आलेली आहे, बघू शकतात दर्शन घ्यायला. तर समोरचा कॅमेरा लावू. बबलूला गाडी चालवायला थोडा थोडा त्रास व्हायला लागलाय, कारण गाडी स्लिप मारायला लागली. इकडे बघू शकतात बाळूमामाच्या मंदिराकडे एकदम ओके मध्ये आपले बबलू सर गाडी चालवतात. समोर वातावरण बघू शकतात. आणि आता आपल्याला त्या नदीच्या पाण्याने पूल फुटल्यामुळं बघायचा आहे रस्ता. रस्ता जो बघायचा आहे फुटलेला, तो रस्ता आपण गावातून पलीकडे जाऊन तिकडे जाऊन बघणार आहोत. इकडे हे गाव आहे कोरडेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड. हे तळे हे सगळे भरलेत. रात्री आमच्या गावाचा सप्ताह होता, अखंड हरिनाम सप्ताह. आणि त्या सप्त्यात त्या सप्त्यात पावसाने इतका धुमाकूळ घातला की नादच खोळा. हे बघू शकता तिकडे काही माणसं राहतात. इकडं जरा निपळायला हे ट्रॅक्टर वगैरे लावलेले आहेत. एकदम ओके मध्ये आहे मित्रांनो. तर आम्ही आता गावाच्या जवळ आलेलो आहोत. कॅमेरामॅन बबलू दुनगाव, ड्रायव्हर बी बबलू दुनगाव, सॉरी कॅमेरामॅन म्हणतो आपलं ड्रायव्हर बबलू दुनगाव. यांचा चेहरा तुम्ही बघू शकतात. <laughs> आणि समोरून आपल्या गावचे काय दमाने दमाने ते. तर बघू शकतात आपण आता गावाच्या जवळ आलो आहोत. हे घर चालू झाले, हे लाईटीचे टावर आहे, आपले रेंजचे टावर आहे. तिकडे इकडे जाऊन शेतात तिकडे हम्म.
इकडे.
हम्म आपण बघू शकतो कशा प्रकारे एकदम ओके मध्ये बबलू सर गाडी चालवत आहेत. जरा रातचं दाख येतच ना. तर बबलू तुमचं गाडी चालवत आहे. बबलू ड्रायव्हर दमाने गाडी जाऊ दे, आमचे इंडिकेटर लागलेत. हे गावामध्ये आलो आपण आता सध्या. हे गावामध्ये आमचे काही दुकान आहेत. तर आता आपण नदीच्या जवळ आलेलो आहोत एकदम. तिथं पाण्याचा प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने काय तिथं झालेलं आहे आपण बघू नदीला. हे वरी गाव आहे कोरडेवाडी. आता आपण गावच्या बाहेर आलेलो आहोत. आता आपण एकदम नदीच्या जवळ आलेलो आहोत मित्रांनो, एकदम नदीच्या जवळ आलेलो आहोत. आणि त्या नदीच्या पाण्याच्या प्रेशरनी या रस्त्याची जी काय अवस्था झालेली ती तुम्हाला याच्या कॅमेऱ्याद्वारे आम्ही दाखवतो, तर ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो पाण्यात पान पानकुंबडी बघू शकता तुम्ही पाण्यातील. आणि हा जो आहे हो का बघू शकता. मोबाईल मला दाखव आता, मला दाखव आता माझ्याकडे. तर मित्रांनो आता पाण्याची पाणी फार कमी झालेलं आहे. रात्री पाणी या सगळ्या पुलावून जात होतं, पाणी कमी झालेलं आहे. आणि पाण्याच्या प्रेशरमुळं जो डांबरी रस्ता आहे तो फुटलेला आहे. तर तुम्ही बघू शकता रस्ता दाखवताना बघू शकतात मित्रांनो हे कशा प्रकारे डांबर डांबरीचा रस्ता काय फुटलेला आहे. हे काय पाणी साठलेलं आहे रस्त्यावर. हो का, हे पुलामध्ये लाकडं वाहून आलेले अडकलेत. हे समोर जे तुम्हाला दिसतंय ना समोर, ते काय झालेलं आहे, जास्त पाण्याचं प्रेशर असल्यामुळं ते कडीचं फुटलेलं आहे, त्याच्यामुळं ते फुटल्या गेलंय. रस्ता दोन्ही कोण बी फुटलाय.
रस्ता दोन्हीकडून फुटलेला आहे हो का, कारण पाण्याचा प्रेशर लय होता आणि काही शेतकऱ्याचं थोडंफार लुक नुकसान झालेलं आहे. खेकडा बघू शकता तुम्ही, लय मोठा खेकडा आहे मित्रांनो. खेकडा बघा केवढा आहे. तर बघू शकतात मित्रांनो, विषय काय झालेला माहिती का, हे आमच्या एका शेतकऱ्यांनी पाईपलाईन आणलेली होती उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी, तर त्या त्याच्या आता भ बऱ्याच प्रकारे नुकसान झालेले. इथून पाण्याच्या प्रेशरने पाईप मोडून तोडून हे झालेले आहे. हा काय पाईप फुटलेला आहे, तुम्ही बघू शकतात. हा पाईप फुटलेला आहे, इथं गळ पडलेला आहे. पाण्याच्या प्रेशरने तुटलेला पाईप, दगडाने पडू पडू पाईप तुटला आणि तुटलेला पाईप वाहून गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता थोडं खाली उतरून बघू ही रस्त्याची जी काय अवस्था झालेली आहे. हो का, ही रस्त्याची अवस्था बघू शकता तुम्ही मित्रांनो. कारण पाऊस अतिशय भयंकर होता आणि पावसाचं प्रमाण बघू शकतात. हे बघा असं रस्त्याचं झालेलं आहे. हे रस्त्याच्या कडीचं गवत. हा इथं एक खेकडा लपलेला आहे मित्रांनो, ते तुम्ही बघू शकता. हा काय हो, रस्त्याच्या खाली बोळ पडलेला आहे, त्या बोळामध्ये खेकडा लपलेला आहे. ह्याच्यामध्ये अजून काही साप वगैरे काही असू शकतं, त्याच्यामुळे आपण लय पुढे जायचं नाही आता. इथं बघू शकतात मित्रांनो केवढा खेकडा आहे. हे खेकड्याने नांगेवर केली मित्रांनो. हा का, इकडे एक आहे, इथं एक आहे. ह्यांनी नांगीवर केली चावायसाठी. बघू शकतात, हे बघू शकतात तुम्ही मित्रांनो. आणि पाणी अतिशय प्रेशरने असल्यामुळं हे काही दगड उघडे पडलेले आहेत डोंगरातले. चला आता आपण वर जाऊ. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि आता या रस्त्यावर एक कुत्र्याचं पिल्लू आलेलं आहे,
अरे मी काय म्हणतो, तिकडली बी तुला जावं लागेल.
तर बघू शकता मित्रांनो, हे कुत्रा आलेलं आहे रस्त्यावर.
तर चला आता आपण जरा थोडं पुढं जाऊ. चला वळे माघारी. एकदम जास्त पाऊस होता मित्रांनो, रात्री खूप जोरात पाऊस होता. कॅमेरामॅन बबलू दुनगाव. काय वातावरण आहे, अरे वा. डबल आपण त्याच रस्त्याने चालवलो मित्रांनो, आपल्या कारण समोर जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण ते करू. आपण गावात गावात आलेलो आलो, गावातले लोक बघायला लागले आपल्याकडं. बबलू दुनगाव भरपूर गाडी आता पळवायला लागलेल्या आहेत, कारण टेंबो काय चालू झालेला आहे मित्रांनो. इथं मित्रांनो एकदम बघण्यासारखा प्रकार आहे. जो पाण्याचा जी प्रेशर आहे तो त्या पाण्याच्या प्रेशरने जी काय नुकसान झालेली आहे पुलाची, पुलाच्या साईडची, तर त्या पाण्याच्या प्रेशरची किती ताकद होती याच्यातून आम्ही तुम्हाला दाखवतो, तर ते तुम्ही बघू शकता. कॅमेरामॅन बबलू दुनगाव दाखवा आम्हाला जरा. हो का मित्रांनो, हे पाईप हे सगळे उघडे पडलेले आहेत. हे पुलाचं काम जे केलेलं आहे हे पाण्याच्या ताकदीमुळे, पाण्याच्या प्रेशरनी एवढाले डेपशे उलटू उलटू पडलेत. आता काय ह्या पाण्याला करावं?
हे बघा किती नुकसान झाली, किती नुकसान केली पावसाने. नाही, पाऊस तर आपला गरजेचाच आहे, तसं नाही म्हणायचं, पण रातचा जो पाऊस होता तो अतिशय प्रमाणात हो-, जास्त प्रमाणात होता आणि पाण्याचा वेग, नदीला आलेला पाण्याचा वेग तोही जास्त प्रमाणात होता. त्याच्यामुळं आता ह्यो बीड बीडला हवे जातो. तर मेन विषय काय आहे, संध्याकाळी जे वाहनं येतात तर त्या वाहनाला काय नुकसान नाही झालेली, कुणाला अंधारामध्ये काय काय नाही झालेलं. इष्टी ती बीड बीड कोरडेवाडी इष्टी असती, ती तिकून असा चढ आहे, त्या चढाने जर इष्टी खाली आली तर लवकर ब्रेक लागू शकत नाही. आणि हे वाटावर हे असे मोठाले गट्टू येऊन पडलेले आहेत. तर विषय कसा होता, पाणी बी होतं पण इष्टी आली, पाणी बी होतं, पण कोणाला काही इष्टीला बी नाही धक्का लागला किंवा एखादा दगड एखादा ढेपसा इष्टी खा इष्टी पशी नाही आला, कुठल्या गाडीला काय धक्का नाही आला, एकदम व्यवस्थितशीर ओके मध्ये पडले ते. बघू आता पुढं काय काय होतंय ती, कारण पाऊस बी आपला गरजेचाच आहे मित्रांनो. हे भरपूर नुकसान झालेले आहे, कुणाला काय धक्का नाही बुकी नाही. हे ढेपसे वाटावून येऊन पडलेत, कारण हे मेन रस्ता आहे, विशेष म्हणजे ह्यो मेन रस्ता आहे. आणि ह्या रस्त्यावर काल गुडघे इतकं पाणी होतं, पण त्या पाण्यामध्ये किंवा थोडं कमी झाल्यावर पाणी वाटाने गाडी जात असताना एखादा जर ढेपसा जर गाडीला एखादा धडकाला असता तर गाडी पडू शकते होती, किंवा इष्टीला ह्याला मोठा धक्का बसला असता, काहीतरी हे झालं असतं प्रवाशांना. पण देवाच्या कृपेने काय नाही झालेलं. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो थोडं पुढं. हो का मित्रांनो, बघा पाण्याची ताकद कसं आहे दानका, ला ला ली ला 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 ली ला ला ला. भरपूर तिकडे डोंगर आहेत आणि त्या डोंगरा डोंगरामधून पाऊस झाल्यामुळं एकदम स्पीडने पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळं हा असा काय प्रकार झालेला आहे. विषय कसा झाला असता माहिती का, हे जी मोठाले निघून पडलेत बेटकडं, हे गल्लीबंद झालं, रस्त्यावर नाही आले अर्ध्या रस्त्यावर, नाहीतर हो का इकडे ह्या रस्त्यावर आले असते ना हितवर, तर अंधारा इंधाराचं एखाद्या गाडी पड असतं, धडकलं असतं. परत इष्टी ये जा करती, पाण्यात इष्टीला दिसलं नसतं, थोडंफार पाणी असल्यावर ड्रायव्हर घालतात अंदाजाने, पण ते तरी काय करते बिचारे असलं धडकल्यावर.
खालून उपटून वर येऊन पडलं काय काय खालून उपटून वर येऊन पडलं काय?
हा हा ना, लय पाण्याचा प्रेशर होता राव. हो ते गाडीवाले सुद्धा आपल्याला म्हणू लागलेत.
तर मित्रांनो,
हो हत्या बंद हो आ जाएगा.
रात्री पाऊस लय जोरात होता का?
भरपूर अतिवृष्टी झाली.
नुकसान झाली का शेतकऱ्याची काही?
लय सोयाबीन फिबीनी खलास.
अरे लय पाऊस होता जास्त. हा कसं आहे, पावसाची आपल्या गरजच आहे, पण पाऊस लय जास्त होता.
हा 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 सोयाबीन वाहून गेले खलास.
हे बघू शकतात मित्रांनो. सोयाबीन वाहून गेले का?
हा, सोयाबीन वाहून गेले.
तुमचं होतं काय शेतात?
आमचे गेले की सोयाबीन.
काय गेलं सोयाबीन का? बरं बरं,
कोवळी पडल्या नदीच्या कडच्या, माती धुवून गेली.
होय, बरं बरं. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. भेटून मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.